ती माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या सौभाग्याचे धनी प्रत्यक्ष स्वर्ग साम्राज्यावर स्वार झालेत. काय होणार आहे कुणास ठाऊक. कारण देवतांबरोबर संघर्ष करता करता जर देवतांनी माझ्या माझ्या सौभाग्याला काहीतरी इजा केली तर? नाही नाही, असं होणं तर शक्यच नाही. कारण मला ज्ञात आहे, जोपर्यंत माझं पातिव्रत्य तेज सतेज आहे तोपर्यंत माझ्या सौभाग्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. पण तरी सुद्धा देवता हे शक्ती सामर्थ्याने युक्त आहेत. असं असताना माझ्या सौभाग्याबरोबर काय करतील याचा काही नेम नाही. आणि म्हणूनच तर एकनिष्ठतेने मी त्यांची वाट पाहते. केव्हा एकदा ते येतील हेच मला कळत नाही. पण देवा,
आश्चर्य वाटलं. कल्याण होईल. वृंदाई, मला एक आश्चर्य वाटतंय ग.
आपलीच वाट पाहत होते.
पाताळभुवन सम्राट कालनेमी महाराज यांची एकुलती एक कन्या तू राजवैभवात वाढली, गजांत लक्ष्मीचं वैभवात तू वाढलेली असो.
हा.
तुझ्या स्वयंवरात देशोदेशीचे राज राजकर्ते आले, पण असं असताना सुद्धा एक धनहीन जलधार सागर पुत्र, ज्याचं वैभव म्हणजे वालुकामय प्राण होईना, मग त्यात तू माझीच निवड केली.
निश्चित.
हा विचार कसा काय केला?
याला सुद्धा कारण आहे. धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती मोठी असते नाही काय? आणि तीच तुमच्या मनाची श्रीमंती आणि म्हणूनच तर माझी वरमाला तुमच्या कंठी अर्पण.
वृंदाई, म्हणूनच तुझ्या बापाला मी शब्द दिला होता, तुमच्यापेक्षा सुखात ठेवीन असं मी सांगत नाही, पण तिच्या नेत्रावटे केव्हाही अश्रुधारा येऊ देणार नाही.
आणखी काय?
एवढं सुख नक्की देईल. आणि तुझी इच्छा की स्वामी मला जर काही द्यायचं असेल तर त्रैलोक्याची स्वामिनी मला व्हायचंय, होय ना? या तुझ्या इच्छेसाठी मी स्वर्गावर स्वारी केली. काय झालं माहितीये का?
काय झालं?
देवनाराज देवेंद्र महाराज यांचा आणि माझा संघर्ष झाला.
अरे बापरे.
ऐकून ज्ञात होत की देव कपटी आहेत, पण खरंच निघालं. अरे दोघांच्या घनघोर संघर्षात देवनाराज देवेंद्रानो नागपाशानो मला जखडबंद केलं.
मग काय झालं?
बंद नाही, नेत्रासमोर काळ माझ्या उभा राहिला. माझा बाप म्हणले सागर, संकट समय माझ्या बापाला मी हाक दिली ग, पण माझा बाप आला नाही. ज्याने या जलधराचं जातक कर्म केलं ते उत्पत्ती करणार आहे सत्यलोकी ते ब्रह्मदेव, त्यांचा मी धावा केला, तेही आले नाही.
ते सुद्धा आले नाही.
ज्यानं मला ज्ञान दिलं ते माझे गुरु देवर्षी नारद महामुनींना हाक दिली, तेही आले नाही. पण एक आश्चर्य घडलं.
आश्चर्य कोणतं?
आश्चर्य, माझ्या नेत्रासमोर काळ दिसत होता, मृत्युमंत मृत्यू. आणि कारण
माझ्या भगवंताच्या नामस्मरणाशिवाय माझं जगणं सुद्धा व्यर्थ आहे.
मला एक सांग, लग्न झालेल्या स्त्रीला सर्वात प्रिय कोण?
काय? आपल्या सौभाग्य हो.
पती म्हणजे परमेश्वर ना? मग काय गरज त्याची आहे?
पण स्वामी, असं असलं तरी सुद्धा आज त्याच्या आशीर्वादाने तुम्ही सुखरूपपणे इथपर्यंत आलात. हा तर त्या माझ्या भगवंताचा चमत्कार आहे ना.
भक्ती बंद करणार की नाही?
नाही स्वामी.
भक्ती बंद करावी लागेल. बंद आहे. बंद आहे. नवरा आणि बायको संसाराची दोन, संसार रूपी रथाची ही दोन चाकं आहेत ग. एकामेकाच्या विचारानं वावरू लागलो तरच संसार सुखाचा होईल. विश्वास आहे माझ्यावर, कशाची कमतरता भासू देणार नाही. पण त्याची भक्ती बंद करावी लागेल.
नाही स्वामी, माझ्या भगवंताच्या नामस्मरणाशिवाय आतापर्यंत अन्नाचा कण ना पाण्याचा थेंब सुद्धा मी कधी प्राशन केला नाही.
काय? कुणाला सांगताय काय?
असं असताना
कुणाला सांगताय? नाही. भक्ती माझ्या क्रोधाला चेतावणी देऊ नकोस.
नाही स्वामी,
विचार केला नाही नात्याचा. मला सांग, काय करणार तू बोललीस?
नाही स्वामी, आपण मला मारलात लाथाडलात तरी चालेल, प्रसंगी माझा जीव घेतला तरी चालेल, पण माझ्या भगवंताचं नामस्मरण मी नाही बंद करू शकणार.
भक्ती करणार तरी नामस्मरण करणार नाही.
नाही नाही स्वामी,
नाही तर बोलावं लागतंय.
त्यापेक्षा
कुरांगार करते माझ्या साता जन्माच्या हाड वैरणी हाडा नागिणी माझ्या वैरी देव आणि त्यांचं भजन पूजन तर माझी भार्या करत आहे.
आतापर्यंत हे माझे दोन हात माझ्या भगवंतासमोर जे जोडलेत ना मी, तुम्ही माझा जीव घेतला तरी माझे हे दोन हात मी जोडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही स्वामी.
काय नाही, याच हाताला सारखा माझ्या वैऱ्याचा पूजा.
काय केलं स्वामी?
तुझे दोन्ही हात मी तोडले, पण माझ्यातील नवरा मेला असा त्याचा अर्थ नव्हे का? अजूनही तुझं संगोपन करेल.
एक क्षण एकच देवाचं नामस्मरण बंद व्हायला हवं.
नाही स्वामी, तुम्हाला काय वाटलं?
काय?
ज्या माझ्या भगवंतासमोर माझे हे दोन हात जोडते ते तोडलात म्हणून माझी भक्ती कमी होईल? नाही.
काय करणार?
माझे दोन हात तोडलात म्हणून काय झालं? हे माझे दोन पाय तर शाबू.
अजूनही तुला सांगतोय ग, तोडले तुझे हात, तोडले तुझे पाय, पण एक नवरा म्हणून संगोपन करेल, इच्छा पूर्ण करेल. फक्त एकाच वैऱ्याचं नामस्मरण करायचं नाही.
स्वामी, माझ्या भगवंताची भक्ती बंद व्हावी म्हणून माझे हात पाय तोडला, माझा लोळा गोळा बनविला.
माहित
पण असं असलं तरी सुद्धा
काय
माझ्या भगवंताची भक्ती मी बंद करणार नाही.
मग काय करणार तो?
याच अवस्थेत लोळत लोळत मी माझ्या देव गाभाऱ्यापर्यंत जाईन.
आणि
स्तुती सुमनांचा अखंड वर्षाव माझ्या भगवंतावर करेन, पण माझी भक्ती सफलच करेन.
गाभाऱ्यात तुझा देव असेल तरच ऐकणार ना. मग ऐक, देव गाभाऱ्यात प्रवेश करे.
आई,
ज्या मूर्तीची तू प्रतिष्ठापना केली त्या दगडाच्या मूर्तीचे राई राई एवढे तुकडे तुकडे.
नको नको. देवा, माझ्या भगवंताची भक्ती बंद व्हावी म्हणून माझ्या सौभाग्यानं माझा लोळा गोळा बनविला. देवा, हा दिवस दाखवण्या अगोदर देवा माझे प्राण जर घेतले असते तर फार बरं झालं असतं. देवा, माझे हात पाय तोडलेत म्हणून मला वाईट वाटलं नाही रे, पण लग्न करून उभारल्या संसारात प्रवेश करत असताना माहेरून जी प्रतिमा तुझी देवा घेऊन आले, त्या माझ्या देवाच्या प्रतिमेचे शतशः तुकडे माझ्या सौभाग्याने केले. देवा, देवा, हेच का रे माझ्या भक्तीचं फळ दिलंस तू? हेच का रे माझ्या भक्तीचं सामर्थ्य ठेवलंस तू? कुठे आहेस देवा? देवा, झोपला असशील तर जागा हो देवा. उद्याचं मरण आज आलं तरी चालेल, पण या अंत समयी देवा गोड गळ्यानं देवा तुला आळवण्याचं कर्तव्य करते देवा. देवा धाव, माझ्या हाकेला धाव देवा, माझ्या हाकेला धाव. लागला गळा हा पाश पहा घननिया, लागला गळा हा पाश पहा घननिया, मिटू नको दयेचा डोळ, मिटू नको दयेचा डोळ, मिटू नको दयेचा डोळ. लागला गळा हा पाश पहा घननिळा.
परमेश्वर आलाय. ज्या बालपणापासून एकानिष्ठ भक्ती करते ती भक्ती ती सफल ठरली आहे. या मूर्तिमंत स्वरूपाचं दर्शन तुला देण्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
देवा, या अंत समय का होईना पण मला दर्शन देण्यासाठी देवा धावत आलास.
हा.
पण अभागिनी जन्माला आले, दुर्दैव माझं म्हणूनच तर देवा, जिथं तुझ्या दर्शनासाठी महामहिम महंत घनघोर अशी तपश्चर्या करून सुद्धा देवा हे तुझं दुर्लभ दर्शन नाही मिळत, पण आज मला दर्शन देण्यासाठी देवा तू इथं आलास. पण काय त्याचा उपयोग, तुझं दर्शन नाही घेऊ शकत मी.
काय म्हणून?
तुझं दर्शन नाही घेऊ शकत, कारण माझ्या सौभाग्याने ही माझी अवस्था केली.
याच्या मुळाचे कारण
माझे हात पाय तोडून माझा लोळा गोळा बनविला देवा, लोळा गोळा.
याच्यासाठी चिंता करू नकोस. यावेळी यामुळे दैवी तेजानं तुझा हात आणि पाय पुन्हा देतोय. तथास्तु तथास्तु तथास्तु.
देवा, देवा, परमेश्वरा,
चिंता नको. आहे मंगलमय तुझा आशीर्वाद.
देवा, खरोखरच माझ्या जन्मोजन्मीचं पुण्य फळाला आलं की काय असंच मला वाटतं देवा. आज माझ्या भक्तीला प्रसन्न होऊन देवा मला आशीर्वाद दिलास.
हे वृंदे, अगं बालपणापासून तू एकानिष्ठ भक्ती करते, मग त्या भक्तांना दर्शन देणं मला क्रमप्राप्त आहे. याच्यासाठी तुला स्वरूपाचं दर्शन देण्यासाठी शांतीधामाचा त्याग करून इथपर्यंत आलोय.
पण देवा, नाईलाज माझा आहे.
काय म्हणून
या भक्तिनीची तुला एकच विनंती आहे.
विनंती? अशी कोणती विनंती?
माझं सौभाग्य, माझं सौभाग्य तुला वैरी म्हणतं देवा.
हा
माझ्या सौभाग्याने जर इथं तुला पाहिलं असेल तर नको नको त्या शब्दाने तुझा अपमान करेल. तो अपमान माझ्याला नाही पावणार.
वृंदा,
तेव्हा जा देवा, देवा तुझ्या स्वस्थानी जा तू.
वृंदे याचा विचार तू करू नकोस. अगं हृदयाचा
शकता.
वृंदेचे हात पाय तोडले, अति रक्तस्राव झाल्यानं वृंदा संपली असेल,
चिंता करू नको.
सौभाग्य.
पण मनात किंतु नको म्हणून इथं आलोय. वृंदाई, अरे हाय वृंदाई!
जा. आलेला आगत स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपला पतिमय परमेश्वर आला असेल, जा, निश्चिंत जा.
क्षण शांतता म्हणजे वृंदाई,
काय झालं?
मला एक सांग, मी स्वतः तुझे हात आणि पाय तोडले, मग मूर्ती म्हणता माझ्या समोर आता जी वृंदा उभी आहे पूर्ववत, हे कसं काय?
जिचे तुम्ही हातपाय तोडलात ना, तीच तुमची लाडकी बायको वृंदा आहे मी.
हा, ती कशी काय?
याला सुद्धा कारण आहे.
काय कारण?
माझा हातपाय पुनश्च कसं आले याचं नवल वाटतं ना तुम्हाला?
बरोबर आहे.
हे माझे हातपाय मला पुनश्च माझ्या देवानं मला दिले.
कुणी दिले? कोण देव?
माझा देव माझ्या वैकुंठी जाणार आहे. तो माझा जगत पालक महाविष्णू.
हाय! त्याची एवढी मदत माझ्या पत्नीच्या मारी आलाय तर जा म्हणावं, नसेल तर क्रोधाला चेतावणी दिली ना त्यानं देवघेव करून टाकेल.
काय? माझ्या मी माझ्या देवाला नाही म्हणून नको.
नाही जाणार बाजूला. वैकुंठीचा नारायण, ना मी तुझी भक्ती केली आणि नाही तुला मी बोलविलं. मग असं असताना या माझ्या भार्याच्या महाली तुका आला?
अरे जलधर, ज्याप्रमाणे माझी भक्ती रीत आहे त्याप्रमाणे दोघांनी दर्शन देण्यासाठी मी आलो आहे.
मला दर्शनाची गरज नाही.
त्याच्या मुळाशी कारण जलधर तू आहे.
मी?
हा.
तो कसा?
अरे देवाच्या देव गाभाऱ्यात तुझ्या धर्मपत्नीला माझी प्रतिमा पूजेला लावली आणि त्या प्रतिमाचे तू अक्षरशः तुकडे तुकडे केले.
मग? हा, मान्य आहे.
त्यातील तुकडा वैकुंठापर्यंत आला.
काय?
म्हणून शांती धामाचा त्याग केला साठी इथपर्यंत मी आलोय दोघांना दर्शन देण्यासाठी.
मग ऐक, या जर नारायणाचा पारायण होऊ नये इच्छा असेल तर इथून चालता हो. गेला नाही तुला घालवावं लागेल.
मी जो इथं शांतीधामाचा त्याग करून इथपर्यंत आलोय तो जाण्यासाठी नव्हे, त्याच्यासाठी. हे वृंदे, इथं काय घडेल हे तू प्रत्यक्षाने नेत्राने पाहू नये याच्यासाठी जा, स्वस्ताने जा, चिंता करू नकोस, जा.
देवा, तू जर मला आज्ञा करत असशील तर मी माझ्या स्वस्थानी जाते, पण तुझ्या नेत्रासमोर माझ्या सौभाग्याचं धनी आहे तेवढं मात्र विसरू नको.
हा तथास्तु, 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 चिंता करू नकोस.
तू जाणार नाही.
हे
पालन करता देव म्हणून तुला सारं जग ओळखतंय, पण या क्षणाला या जलधरा रूपी काळापासून आत्मरक्षण करणं तुला मी सोयीदार आहे.
अरे लीलतेने सारं जग जिंकता येतं, पण अहंकारामुळे जर नाश होतो.
तोच अहंकार तुझ्या जीवनात जो उद्भवलाय तो नाहीसा करण्यासाठी हा वैकुंठ नारायण तत्पर
लाव तुझ्या सर्वपणाला.
गर्वाने का ताठरलासी, गर्वाने का, गर्वाने का, गर्वाने का ताठरलासी, गर्व कशाला नाचसी, नाचसी, व्यर्थ कशाला.
नमस्कार.
एकदा जोरदार.
हा एक भाग आहे, याच्यामध्ये किमान 12 पात्र असतात आणि 3.5 तासाचं नाटक असतं. त्याच्यात एक भाग आम्ही तुम्हाला दाखवला सुरुवातीला. इथं काय होतं, विष्णू वृंदेसाठी जलधरासमोर पराजित होतो. मग जलधर त्याला वृंदेच्या महालासमोर आपला नोकर बनवून ठेवतो आणि जलधर स्वर्गावर स्वारी करतो. सर्व देवदेवतांना तो स्थानाभ्रष्ट करतो आणि कैलास पर्वती जातो. कैलास पर्वती शंकरावर सुद्धा मात करतो.
आणि शंकर सहित सर्व देव पलायन करतात आणि पार्वती माता शिवाच्या भेटीसाठी येत असताना ती याच्या जलधराच्या नजरेस पडते. मग जलधर तिच्या सौंदर्यावर मोहित होतो आणि तिच्या इभ्रतीवर घाला घालण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती चकून पळते. सर्व देव विष्णूजवळ येतात. विष्णू पाहिलं तर एक द्वारपाल होऊन आहे. मग ठरतं की आता मारायचा कसा. तर नारद मुनी म्हणतात की बाबा रे, याला कुणी मारू शकत नाही, कारण तो वरदी आहे. वर काय, जोपर्यंत त्याच्या बायकोचं म्हणजे वृंदेचं पातिव्रत्य ते सतेज आहे तोपर्यंत त्याला मृत्यू नाही. पर्यायानं विष्णूला सांगतात की हे तू कर. मग विष्णुदेव विचार करतो, अरे विश्वातील लाखो करोडो पातिव्रत्य तेज जर भ्रष्ट करण्यासाठी हा तत्पर होईल तर त्यापेक्षा विश्वकार्यासाठी एका स्त्रीचं शील भ्रष्ट म्हणजे झालं तरी चालेल. म्हणून विष्णू तयार होतो. तिकडे वृंदा वाट पाहत असते आणि विष्णू जलधराच्या रूपानं वृंदेसमोर जातो. तिथं पातिव्रत्य तेज भ्रष्ट करतो आणि तिथंच तो पूर्व रूपात येतो. वृंदेला एक कळतो. त्यावेळी वृंदा त्याला शाप देते की तू दगडाचा होशील आणि वेडा वेडा होशील. हा शाप दिल्यानंतर इकडे जलधरला सारे ते देव मारतात, त्याप्रमाणे मृत्यू आला त्याचा. आणि विष्णू विव्हळत पडलेला आहे, वेडा झालेला आहे. ते ती सती देते वृंदा त्याच्या राखेत लोळत असतो. मग देव विचार करतात आता काय करणार, म्हणून देव सर्व पुन्हा त्या सतीची आराधना करतात, म्हणजे वृंदेची आराधना केल्यानंतर बराच कालावधी लोटतो आणि वृंदा प्रगट होते सती रूपाने. आषाढ शुद्ध एकादशीला हा शाप दिलेला असतो आणि कार्तिक शुद्ध एकादशीला वृंदा प्रगट होते आणि त्या विष्णूला आपण वेडा आणि म्हणजे चितेतून उठवते, पूर्व शुद्धीवर आणते. त्यावेळी देव शुद्धीवर येतो आणि तिला विचारतो की काय तुला हवं ते सांग, मी देईन. तेव्हा ती आपलं सौभाग्य मागते. मग सौभाग्य मागितल्यावर देव घाबरतात, जलधर जिवंत झाला तर काय होईल. तेव्हा महाविष्णू सांगतो की बाबा रे, विष्णूने ज्या जलधराचा घात केला तो जलधर जिवंत करणार नाही, हिला एक दिवसाचं सौभाग्य देणार. आणि ते कसं, तर जिथं वृंदा सती गेली तिथं एक वृक्ष येईल, त्या वृक्षाला तुळसी म्हटलं जाईल. त्यानंतर प्रत्येक हिंदूवासी जण याची आठवण म्हणून आपापल्या अंगणासमोर तुळशी वृंदावनाची स्थापना करते. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत 4 महिने म्हणजे चातुर्मास ज्याला आपण म्हणतो तो.
आणि द्वादशीला देव शुद्धीवर आला, म्हणजे चातुर्मास पूर्ण झाल्यावर. म्हणून त्या दिवसाला महत्व ठेवण्यासाठी देव सांगतो की या तुळशी वृंदावनात उमा, रमा, सावित्री म्हणजे आवळी, धात्री आणि मालती रूपाने येते. अग्रस्थानी दिंडा म्हणून आपण ज्याला म्हणतो, त्याच्या अग्रस्थानी शिव असेल, मूळस्थानी ब्रह्मदेव असेल आणि आपण स्वतः मध्यस्थानी असू.